किल्ले खेळण्यावरून शिरकाणात उतरलेले कुलेश शिबंदीसह शृंगारपूरच्या वेशीवर आले. त्यांनी आपला खाजगीचा कारभारी चार पाच स्वारांसह गणोजींच्या भेटीसाठी गावात पाठविला. कुलेश राजांच्या वतीने शिर्क्यांशी रदबदली करायला आले होते. कसेही झाले तरी शिर्के मंडळी येसुबाईंच्या माहेरची माणसे होती. आपल्या कारभाऱ्याची वाट पाहत कुलेश वेशीवरच थांबले. त्यांना माहीत होते शिर्के औरंगजेबाचे मनसबदार झालेत. तरीही त्यांना भरोसा वाटत होता, वडीलधारे पिलाजी आपल्या गणोजी कान्होजींची समज पाडतील. अटीतटीच्या या बाक्यासमयी अजूनही विचार करतील, राजांच्या पाठीशी राहतील. कुलेशांचे कारभारी शिर्क्यांच्या वाड्यावर वाड्याच्या सदरेवर आले. ही तीच सदर होती जिथली सुर्व्यांच्या गादी आबासाहेबांनी सिद्धी जोहरच्या वेढ्याच्या वेळी सुर्व्यांनी जोहरला मदत केली म्हणून वाडेहुडे बांधतात, बसकणी तयार करून गनिमात सामील होतात म्हणत संतापाने लाथेच्या ठोकरीने उधळून लावली होती. याच सदरेवर सुर्व्यांच्या वतीने नेकीने लढणाऱ्या पिलाजी शिर्क्यांना त्यांनी आपल्या पदरी घेतले होते. याच वाड्यात शिर्क्यांच्या येसुबाई भोसल्यांची सून म्हणून बाहेर पडल्या होत्या. शिर्क्यांच्या कारभाऱ्याने आत जाऊन वर्दी दिली. आता उतारीला लागलेले पिलाजी सदरेवर आले. त्यांना कुलेशांच्या कारभाऱ्याने आपण कोण, कशासाठी आलो याचा तपशील दिला. पिलाजींच्या मनी केवढे तरी रामायण फिरून गेले. येसुबाईंच्या आठवणीने त्यांचे मन हेलावले. थोरल्या महाराजांची आठवण त्यांच्या मनी जागी झाली. कसलं वतन ही, कोण इमानदारी की दोन दिवसांचा मुलगा दोन दिवसांचा मुघल त्याच्या पाठीशी व्हावं. एवढ्या बिकट समयाला पोरीचं कुंकुबळ एकलं टाकावं. कोण होता आम्ही, कुणा गुण एवढं तालेवारीचं झाला. ते निर्धाराने म्हणालेही, वेशीवरच का थांबलं कब्जी? हे वाडा काय परका नाही. मेळाजोळाचं काय असलं ते बोलू की बसून निवांत. कुलेशांच्या कारभाऱ्यांच्या मनी अशा आशा पावल्या आशा पालवल्या. ते म्हणाले, आम्ही परत जाऊन त्यांना घेऊनच येतो. ते जायला वळलेही. एवढ्यात मध्यम वयाचे भरदार छाताडाचे गणोजी मुजरे घेत सदरेवर आले. त्यांच्या अंगी इदलशाही माटाचा हिरवा कंच जामा होता. त्यांची मुद्रा येसुबाईशी बरीचशी मिळती जुळती होती. फरक एकच होता. येसुबाई देवमहालातील देव्हाऱ्याच्या तेवत्या निरांजनासारख्या दिसत, तर गणोजी मावळ माचीवर भकभकत पेटत्या पलोत्यासारखे. ते येताच सदरेवर झरप पसरली. काय आबा, कुणासनी आणतो म्हणत्यात हे? गणोजींनी भोई वाकडी करून कुलेशांच्या कारभाऱ्यांना निरखत पिलाजींना विचारले. त्यांच्या चौकशीला शिर्क्यांच्या कारभाऱ्यांनी सगळी माहिती दिली. काय, त्यो कब्जीपुरात? कशापायी बोलवता त्याला वाड्यावर आबा? का घेतलं त्यानं तुम्हासनी मुठीत? गणोजी संतापाने कुलेशांच्या कारभाऱ्यांकडे बघू लागले. म्हणाले, सांगा तुमच्या धन्याला, हे शिरकान हाय म्हणावं, संग संगमेसूर नव्ह.
छंदोगामात्य राजांकडून आलेत. काही खास निरोप आहे राजांचा, ऐकून घ्यावा तो. कुलेशांचे कारभारी नम्रपणे म्हणाले. ते ऐकताच गणोजी केवढ्याने तरी त्यांच्यावर कडाडले, कोण राजे? हे शिरकाना हाय. इथले राजे शिर्के. नाही चालत दुसऱ्या कुणाचं राजेपण हितं. सांग त्या कबजीला. बऱ्या बोलानं आला तशी जनावरं मागं पिटाळा म्हणावं. डोळे विस्फारलेल्या गणोजींना संतापाने धड बोलवेना. सदरेवरचे त्यांचेच चाकर चरकले. कुलेशाचे कारभारीही काय बोलावे या विचारात पडले. कसे तरी म्हणाले, असं भलतंच मानून कसं चालेल? भलतंच? इदल कुतुबशाही पाडणाऱ्या बादशा बादशांनीच केलंय नामजाद आम्हासनी. काय पाड लागतो भोसल्यांचा, त्यांच्या मोहरं दिसलच लवकर. तुमचा कबजीच हाय आतल्या अंगानं बादशाकडं. आम्हासनी वरवरनं चाचपून बघायलाच आलाय. कुलेशांचे कारभारी ते ऐकताना हादरले. निघतो आम्ही म्हणत मान खाली घालून बाहेर पडले. पिलाजी त्यांना थांबविण्यासाठी म्हणाले, थांबा कारभारी थोडं. आबा रायगडावर झालेली शोभा विसरला वाटतं. काय दिला होता जाब भोसल्यांनी शिरकानाबाबत हे तुम्ही इसरला असाल तरी आम्ही नाही इसरलो. गणोजी त्यांनाच रोखत म्हणाले. आता मात्र वडीलकीच्या अधिकाराने पिळवटलेले पिलाजी म्हणाले, भोसले काय म्हणाले ते नाही मोलाचं. पोर दिली या घरला त्या, कसं इसरायचं ते? त्या पोर नाहीत तुमची, राणीसाब आहेत दौलतीच्या. तुम्ही मानता पर त्या नाहीत मानत तुम्हासनी. गणोजींनी पिलाजींचे बोलणे खुंटते केले. आल्या कारभाऱ्याला जरब देत ते म्हणाले, शिरकानात आल्या माणसाला दस्त करायची रीत नाही शिरक्यांची. सांगा तुमच्या कबजीला. कुलेशांच्या कारभाऱ्यांच्या पाठीवर गणोजींची करडी जरब फिरली, जरब पडली. सुन्न कारभारी मान डोलवीत कुलेशांच्याकडे जायला निघाले. हताश पिलाजी येसुबाईंना आठवत वाघजाईची इच्छा म्हणत सदर सोडून आत गेले. गणोजी सदरेवरच संतप्त पायफेर घेऊ लागले. बाहेर शिवारावर देख टाकून आलेले कान्होजी वाड्यात शिरले. त्यांना झाल्या प्रकाराची काहीच कल्पना नव्हती. त्यांना बघताच कारभाऱ्याकडून धाडल्या निरोपाने कदाचित कुलेश पुरावर चालून येतील का या शंकेने गणोजी त्यांना पुन्हा बाहेर पिटाळत म्हणाले, जो असल तो घोडा घ्या बागेचा. कबजी शिवेवर थांबा थांबलाय पुराच्या, त्याला पिटाळा. आणि स्वतःच गणोजी पुराच्या पावलोकांची शिबंदी घेऊन त्यांना कुमक करण्यासाठी निघाले. दोघा शिर्के बंधूंनी शिवेवर थांबल्या कुलेशांच्या फौजेचा पाठलाग करून त्यांना शिरकाणाबाहेर हुसकावून लावले. खेळण्यावर परत येताच आपल्या चिटणीसाला कलमी सेवेवर घेत झाल्या प्रकाराची वार्ता राजांना कळवण्यासाठी संतप्त, अस्वस्थ, हैराण झालेले कुलेश कानोजी कनोजी बोलीत मजकूर सांगू लागले. राजश्रिया विराजित स्वामी के चरणों पे.
आज्ञापालक छंदोगामात्य दंडवत विशेष. रायगडावर यावेळी देवमहालातील सांजारती झालेल्या कुलदेवतेला वाघजाईला तळहाती पदरशेव घेऊन नमस्कार करताना दौलतीच्या राणीसाब मनोमन नेहमीसारखे म्हणत होत्या, पुराची सारी माणसं सुक्षेम ठेव. वय झालंय आबाचं, एकदा घडव भेट त्यांची. आणि कोल्हापूरच्या आझमशहाच्या तळावरून यावेळी मरठ्टों का राजा मोजदा संभा पनाले पर है अशी खबर लागल्याने शेख निजाम दख्खनी आणि त्याचा मुलगा इखलास किल्ले पन्हाळ्यावर चालून जात होते.